नमस्कार मंडळी, आता आपण आहोत निमगाव घाटामध्ये. आज निमगाव घाटामध्ये मेगा फायनल आणि फायनलचा थरार आहे. जवळपास 66 गाडे आहे. आणि आज खेड तालुक्यातील एक टॉपची खरेदी झालेली होती, ती किटली बैलाची. पाटील बैलगाडा संघटना आणि राजू शेठ पाचारणे बैलगाडा संघटना अशी त्यांची एक नवीन खरेदी आहे किटली बैलाची. आणि आज खऱ्या अर्थाने सेमी फायनलला 12-07 बारी झालेली आहे. आज किटली बैलाची थोडक्यात मुलाखत घेतलेली आहे, या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
पहिला परिचय द्या आम्हाला.
माझं नाव आहे राजेंद्र शांताराम पाचारणे आणि आम्ही राजगुरुनगर सहकारी बँकेचे संचालक आहोत.
बैलगाडा क्षेत्रात कधीपासून आहे आपण?
आम्ही फार म्हणजे आमच्या आजोबांच्या काळापासून आम्ही बैलगाडा क्षेत्रात आहे. त्याच्यानंतर काही काळानंतर मध्ये 1990 ते 2000 पर्यंत आमच्या वडिलांच्या नावाने गाडा पळत होता. शांताराम खंडू पाचारणे या नावाने गाडा पळत होता आणि त्यावेळेसही एक नंबरची बारी होती आमची.
आपली बारी कोणाच्या कोणत्या नावाने असते?
आमची बारी राजगुरुनगर संचालक राजशेठ पाचारणे या नावाने असते, कधी अमोल कोईनकर पोलीस पाटील ह्या नावाने असते, कधी दीपक जरे युवा उद्योजक यांच्या नावाने असते.
आता आपल्या दावणीला किती बैल आहे?
आता एक 9 बैल आहेत आमच्याकडं. त्याच्यामध्ये एक घोडी आहे जीजी म्हणून, त्याच्यानंतर एक घोडा आहे आमच्याकडं, त्याचं नाव रॉबिन आहे. आणि आमच्याकडे एक शिवा म्हणून आम्ही त्याला स्पीड किंग म्हणतो, शिवा नावाचा एक चांगला बैल आहे. त्याच्यानंतर आमच्याकडं सगळ्यात पहिली खरेदी म्हणजे आमचा बुट्ट्या बैल म्हणून आहे, त्याचा एक शिंग मोडलेला आहे. त्याच्यानंतर आता एक हल्ली एक वाळ्या हा बैल खरेदी केलाय, त्याने आमच्याकडं एक बऱ्याच फायनल मारलेले आहेत, पण आता तो इंजर्ड आहे, त्याला थोडंसं पायाला लागलेलं आहे.
आता आपला किटली बैल खरेदी सगळ्यात टॉपची झालेली आहे आता.
हो, सगळ्यात टॉपची आमची किटली या बैलाची खरेदी आहे.
तर किटली बैलाची खरेदी कुठनं झाली आणि काय पाहून घेतलं किटलीला तुम्ही?
ही आम्ही आळंदी या गावातून घेतलाय. कुराडे या शेतकऱ्यांचा हा बैल आहे आणि त्याला आम्ही सगळे मित्रगण एकदा कुरुळीच्या घाटावरती गेलो, त्याचं आम्हाला स्पीड आवडलं, त्याची जी म्हणजे पळण्याची पद्धत आणि त्याचं जे स्पीड आहे हे खूप स्पीड असल्यामुळे सगळ्या मित्रपरिवारांनी ठरवलं की ह्या बैलाला आपण घेण्याचा प्रयत्न करूया. त्या अनुषंगाने हा आमचा मित्र आहे, म्हणजे आमचे ॲक्च्युअली पुतण्याच म्हणता येईल त्याला, मावस भाऊ. तर याने मध्यस्थी करून तो बैल घेतला आपण.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
माझं नाव आदित्य ढोरे.
कशी केली किटलीची खरेदी, कशी झाली? मध्यस्थी तुम्ही होते.
सगळ्यात पहिलं मी किटलीला दावडीच्या घाटात पळताना पाहिलं आपल्या. त्यानंतर आमचे मित्र आहेत किरण गारगोटे, स्वराज गिगे, त्या बैलासोबत आपण किटली याच्या नाणेकरवाडीच्या घाटात झोपली. तिथं पहिल्या फेरीला बारी 11:30 झाली आणि फायनल सुद्धा 11:60 झाली. तेव्हाच माझ्या डोक्यात आलं की हा बैल आपण घेतला पाहिजे. तर मी आमचे बंधू मित्र आहेत रोहित भैया काळोखे, त्यांच्याशी चर्चा केली की हा बैल आपल्याला घेता येईल का, की काय आहे बैलाचं लाईफ काय आहे, जमन का बैलाला. तर ते म्हणले की बैल चांगला आहे. ते झाल्यानंतर परत तो बैल आमच्याच वाडीत आला पळायला, तिने वाडीला. तिथं पण बैल एकदम चांगला पळाला, 11:63 बारी झाली. मग मी चंगच बांधला की बैल आपल्याला घ्यायचाच, आपल्या ग्रुपमध्ये हा बैल आलाच पाहिजे. मग आमचे मित्र असतील रोहन भाऊ, संकेत शेठ, मी त्यांच्याशी परत चर्चा केली की बैल आज पण चांगला पळालाय, बघा तुम्ही काहीतरी करा, आपल्याला बैल आणायचा आपल्या दावणीला. तर मग ते सगळं करत असताना रोहितभाई यांनी कार्तिक कोरडेशी मध्यस्थी केली की बाबा बैल आम्हाला दे. तर बैल घ्यायच्या वेळेस काय झालं नेमकं, अण्णा दुबईला होते, मी त्यांना फोनवर कॉन्टॅक्ट केलं, तेव्हा त्यांनी आम्हाला बैलाची 15 लाख किंमत सांगितली होती. तर ते नेमकं तिकडे असल्यामुळे एक 5-6 दिवसाचा टाइम गेला आणि त्यानंतर मग बैल कुरुळीत आला. कुरुळीत बैल तिन्ही फेऱ्या पळून फायनलला सगळ्यात आतून 3 नंबर फायनल केली. मग तर म्हणलं बैल आम्ही घेणारच, कोणत्याही परिस्थितीत बैल आपल्याला घ्यायचाच. मग अण्णा त्याच दिवशी घाटात आलते सगळे, आमचे सरपंच आहेत उदय बापू, ते आले होते, आमचे मित्र आहेत अमोल, परत आमचे दुसरे एक मित्र आहेत आळंदीचे दीपक जरे. मग आम्ही सगळ्यांनी ठरवलं की बाबा काही किंमत दिली तरी बैल आपल्याला घ्यायचाच. मग त्याच रात्री आम्ही संकेत शेठच्या गोठ्यावर गेलो, तिथं रोहितभाई यांनी कार्तिकला बोलून घेतलं. तिथं आमचा 2 शब्दात व्यवहार झाला, त्यांनी एक रक्कम सांगितली, आम्ही एक बोललो. रोहितभाई यांनी मध्यस्थी करून त्यांचा शब्द कार्तिक कोराडेंनी पाळला आणि किटलीची खरेदी आम्ही मोठ्या रकमेत केली. आणि आज खंडोबाच्या दारात त्यांनी आपलं ऋण फेडून दिलं 12:07 बारी करून.
आज किटलीला कोणता बैल होता?
आज किटलीला आवळे सभापतींचा लोकेश, पुढं त्यांचाच कांड्यावर हिंदकेसरी बल्ल्या आणि त्यासोबत विस्तू होता.
नियोजन चांगलं होतं आणि तुमच्या दावणीला आल्यानंतर ना किटलीनी खरंच देवाच्या दारामध्ये पहिल्याच घाटामध्ये रेकॉर्ड ब्रेक बारी केलेली.
हो, त्याचं सगळं श्रेय आमचे मित्र असतील अमोल कोईनकर, बैलाचं सगळं तेच बघतात, त्यांना जातं, ते सांगतील 2 शब्द तुम्हाला.
दादा नमस्कार.
नमस्कार.
पहिलं नाव सांगा ना आपलं.
अमोल कोईनकर.
आता गोट्यावरती तुम्ही नियोजन कशा पद्धतीने असता आता?
गोट्यावर तसं पाहायला गेलं तर आमच्याकडे आत्ता गोट्यावर 6 बैल आहे आणि एक गोडी आहे, तिचं नाव जिजा आहे. त्या प्रकारे सकाळचा सत्रामध्ये 7 वाजता त्यांचा रतीब आणि त्यानंतर त्यांची वैरण असते. 10:30च्या दरम्यान त्यांना पाणी पाजलं जातं. दुपारच्या सत्रामध्ये एक पाणी असतं आणि संध्याकाळी 7च्या दरम्यान त्यांना एक त्यांचा रतीब दिला जातो, दूध अंडी वगैरे दिले जातात. आणि त्यानंतर त्यांचं
आणि आज देवाच्या दारामध्ये बारी चांगली झाली, काय सांगसान आज?
आज म्हणजे पाहायचं असलं तर आमचं कुलदैवत आज खंडेराया म्हणलं तर आमचं कुलदैवत आहे आज. आणि त्या खंडेरायाच्या म्हणजे पावनभूमीमध्ये आज आमची एवढी आतून बारी झाली का आमच्या या बैलाने पारणं फेडले म्हणजे थोडक्यात.
आता बैलाची जात कोणती ती?
खिलार क्रॉस मध्ये जाते ती.
ज्यावेळेस आता किटली घाटात येतो, जुपण्याचं नियोजन कोण करतं, जुपणीवर कोण असतं, कसं असतं?
कधी विनू भैया असतो किंवा कधी आमचा बावडे असतो.
यांचं काय नाव आहे?
आणि हा बाळा आमच्याकडं तो ऑलराऊंडर आहे, तो सगळीकडे चालतो.
बैल त्याच्याच हातावर आहे पूर्ण.
हो,
बैलाचा स्वभाव कसा आहे,
एकदम शांत, फार गुणी आहे.
घरी कसा आहे आणि इकडं ज्यावेळेस घाटात येतो त्यावेळेस कसा असतो?
तो घाटात सुद्धा एकदम शांत आहे, एकच माणूस त्याला झोपायला लागतो आणि घरी सुद्धा तो कुणालाही बांधून बाहेर काढून देतो, तो अजिबात मारत नाहीये.
विनू शेठ नमस्कार.
नमस्कार.
आपल्या संघटनेची नवीन खरेदी किटली, आता सगळ्यात टॉपची खरेदी झालेली आहे, काय सांगसान किटलीबद्दल?
हो, किटलीबद्दल सांगायचं म्हटलं तर आम्ही बरेच दिवस त्याच्या शोधात होतो. आम्हाला असाच बैल पाहिजे होता आणि तो आम्हाला किटली 5-6 घाटाच्या शोधानंतर तो भेटला. तर किटलीने रेकॉर्ड ब्रेक बारी करून आमच्या रावशेठ पाचने बैलगाडा संघटना, पाटील बैलगाडा संघटना, आमच्या तीन वाडीचं नावच निमगावच्या घाटामध्ये रोशन केले आहे. किटलीची बारी पहिल्या बारीला 12:49 बारी झाली होती पहिल्या राऊंडला. दुसऱ्या राऊंडला 12:07 बारी झाली. 12:07 बारी करून आमच्या संघटनेमध्ये सगळ्यांना आनंद झालेला आहे.
आता कसं आहे स्पीड वगैरे, कसं आहे तळातलं वगैरे?
बैलाच झुपायला एकदम शांत आहे बैल आणि सुटल्यानंतर एकदम गतीने पाळणार बैल आहे.
जुपणीला तुम्हीच असता?
हा असतो.
कसा असतो बैल, झुपून उभा असतो का जुपणीवर असतो?
बैल आता सध्या झोपून उभा आहे आणि सध्या सावड चालू आहे आवळे सभापतींबरोबर. सभापतींचा बैल पलीकडून झोपणीवर राहतो.
काय नाही.